अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर तालुक्यातील अंबाडा कंडारी या वावरा म्हणजे या एरियात जंगलात एका बिबट्याचा वावर असल्याची शक्यता सध्या उत्पन्न झाली आहे. हे तुम्ही जे सध्या जंगल पाहून राहिले, या जंगलात त्या बिबट्याचा वावर असल्याची बातमी येऊन राहिली. त्या बिबट्यानं त्या एका ठिकाणी जे वावरातलं की नाही जे एक वासरू आहे त्या वासराची शिकार केल्याची ब्रेकिंग न्यूज सध्या गावरान नाईन्टीवर येऊन राहिली. हे हेच ते आहे, ते दादा दाखवून राहिले की या रस्त्यानं त्यानं त्या वासराले की नाही घासत घासत नेलं आणि त्याची शिकार केली आहे. पहा इकडच्याच बाजून नेलं, हे पहा हेच ते दाखवून राहिले. सध्या आता पराठी उलंगवाडीवर आली आहे, त्याच्यात तुम्हाला नख्यात लय दिसत असतील, पण हे रातच्या पोटात घटना झाल्याच्यानं एक लय मोठी खळबळ होऊन गेली. विशेषतः त्या भागात लय जणांच्या वावरात ढोरं वासरं ठेवतात ना बाबा. आजकाल कसं आहे गावखेड्यान की नाही ढोरं वासरं ठेवायला जराशी जागा कमी असल्याच्यानं या ठिकाणचे परतवाड्यातील जे रहिवासी आहेत नंदवंशी भाऊ, हे आपल्या ढोरं वासराची त्यानं व्यवस्था वावरातच केली होती. पण रात्री बिबट्या आला, त्याचं असं म्हणणं आहे, बिबट्या आला आणि त्या बिबट्यानं एका वासराची शिकार केल्याची बातमी येऊन राहिली. हे पाहे इथं इथून ते असं घासत घासत नेलं, आणखीन तिकडे नेऊन त्याचा पुरा फडशा पाडला आहे. एक तर कसं आहे सध्या आता थोडेसे क पिका पाण्याचे दिवस असल्याच्यानं लोक मोठ्या प्रमाणात जंगलात आहेत, पण या बिबट्यानं राजू निरा काऊरच करून टाकला ना, लोक आता घाबरून आले ना. आता नेमका बिबट्या आहे का काय आहे याचा की नाही शोध पाहे या ठिकाणी तुम्हाला दिसून राहिलं. नेमका बिबट्या आहे का काय आहे हे पाहे या ठिकाणी त्याचे असे जनावरं बांधले होते. या ठिकाणूनच त्या बिबट्यानं की नाही तिथून ते वासरू लेखाचं लांबवलं. तर फॉरेस्ट विभागाचं काम आहे म्हटलं बा की तो बिबट्या आहे का नेमकं काय आहे, तर तर अशी मागणी होत आहे. ह्या याच ठिकाणून ते वासरू आहे की नाही त्या बिबट्यानं की नाही नेलं ना ओळत, तिकडे ओळत नेलं म्हटलं, त्याचा पुरा फडशा पाडला. आता पाहे इथूनच ते बिबट्या त्याला घेऊन गेला. तर नेमकं असं झालं की काल रातच्या पोटात हे गोष्ट घडली अशी मला प्राथमिक माहिती भेटून आली. आता वन विभागाचे कर्मचारी म्हटलं त्या ठिकाणी जाग्यावर चालले आहेत, ते पाहून राहिले की बुवा नेमका बिबट्या आहे का काय. पण त्या ठिकाणी काही ठिकाणी जे की नाही त्याचे असे पावलं दिसून आले, ठसे असतात की नाही मोठे ठसे असतात, ते ठसे दिसून आल्याच्यानं लय जणांचं असं म्हणणं आहे की हा बिबट्याचा आहे. पंधरा जीव लय जवळपास झाला ना आता पाहे ते जवळ लहानचुकलं वावरात की नाही फार्म हाऊस बी आहे, तर लयच बेकार गोट झाला ना. जवळपास आता इकडच्या बाजूनं परतवाडा आणि तिकडच्या बाजूनं कांडली आणि तिकडच्या बाजूनं अंबाडा, याच्या इतक्या जवळपास बिबट्या आहे ना, म्हणजे राजीव हे तर लयच खतरनाक गोट झाली ना.
ऐसे दिखती है इधर से.
गोष्ट अशी आहे की आता लोकांनी राजीव निरा जंगलातच अतिक्रमण करून टाकलं आणि ते जातील कुठे.
आप धुरे पे भी होगा निशान.
तर त्याच्यानं सध्या या घटनेच्यानं एकच खळबळ होऊन गेली. आणि त्या ठिकाणी त्यानं वासराची शिकार केली की लोक म्हणतात की बुवा ते शिकार केली डबल त्या ठिकाणी डबल पाहायला येते म्हणते, त्याच्यानं लोक अजूनच घाबरून जायला आहेत. तर आता वन विभागाचे कर्मचारी बी तिकडे आले आहेत म्हणते आणि त्याचं चालू आहे पाहिनं की नेमकं झालं काय कसं काय. तर तर या घटनेनं या ग्रामीण भागात सध्या एक मोठी खळबळ होऊन गेली आहे.
ऐसे दिख गया ना.
तर हा बिबट्या सध्या त्या जंगलात आहे का एका ठिकाणी राहते गाव जनावर ते बी इकडे तिकडे पळत असेल. पाय पाय ते तुम्हाला दिसत असेल की वासरा वासराची त्यानं शिकार केली, वासराची शिकार केली, इकडे तुरीच्या वयत नेऊन टाकलं.
आता पुरा त्यानं काही खाल्लं म्हणते आणि काही तसंच बाकी राहिल्याच्यानं एक मोठी खळबळ होऊन गेली. आता फॉरेस्टवाले घटनास्थळी आले आहेत. हे तर मला मिरच्याच वावर दिसून राहिलं. हो, मिरच्याच आहेत. तर याच्यात अं, त्या वासराला आणून टाकल्याच्याने एक मोठी खळबळ झाली. हे पहा, हे वासरू त्या ठिकाणी आणून टाकलं आहे. आता नेमकं या ठिकाणचा पूर्व काय होते काय नाही, फॉरेस्टवाले बी त्या ठिकाणी आले आहेत म्हणते. आता ते पंचनामा गिंचनामा करतील की बुवा नेमकं झालं काय, कसं काय. पंचमाना पंचनामा झाल्यावर त्या व्यक्तीला त्याची काही नुकसान भरपाई भेटेल.
आलो ना आम्ही इथं.
पण हे एक ब्रेकिंग न्यूज अशी येत आहे की अंबाळा कंडारीच्या जंगलात बिबट्याचा वावर दिसून आल्याच्यानं त्या ठिकाणचे लोक की नाही भल्लेच घाबरले आहेत.
हा.
पण अजून कोणत्याच माणसावर त्यानं हल्ला केला नाही. एका मुका जीवाची त्यानं सध्या शिकार केली आहे. तर सारे लोक सध्या घाबरले आहेत. पण आता फॉरेस्टवाले नेमकी याच्यावर पुढची कोणती कारवाई करतात, काय करतात, हा येणारा टाईम सांगेल. पण सध्या हे ब्रेकिंग न्यूज येऊन राहील म्हटलं भाऊ की अंबाळा कंडारीच्या जंगलात की नाही बिबट्याचा वावर आहे असं.